नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आपलं बाळ बाळसेदार, गुटगुटीत आणि छान वजनाचं असावं असं आपल्याला वाटत असतं, परंतु जर बाळाचं वजन काही कारणाने वाढत नसेल तर योग्य तो आहार देऊन आपण ते वजन योग्य प्रमाणात वाढवू शकतो. आज आपण ते पदार्थ कोणते आहेत आणि त्याबद्दलची सविस्तर माहिती पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. योग्य आहार, पुरेशी झोप बाळाची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप गरजेचे असते. बाळाची प्रतिकारशक्ती उत्तम असेल तर वजन व्यवस्थित वाढण्यासाठी मदत होते. त्यामुळे लहानपणापासूनच बाळाला या योग्य सवयी लावणं गरजेचं असतं, म्हणजे बाळ सशक्त, सुदृढ आणि उत्तम वजनाचा राहायला मदत होईल. प्रत्येक मूल हे वेगळं असतं, त्यामुळे बाळाचा आहार, त्याचे खेळण्याचे प्रमाण किंवा इतरही काही गोष्टीवरती बाळाचं वजन वाढण्यावरती किंवा बाळाचं वजन जास्त गुटगुटीत दिसण्यावरती अवलंबून असतं. त्यामुळे मुलांची एकमेकांमध्ये तुलना करू नका. बाळाचं वजन उत्तम असणं गरजेचं आहे, ते अतिरिक्त असता कामा नये, ही गोष्टही लक्षात ठेवा. बाळाचं वजन अतिरिक्त असता कामा नये, त्यामुळे माझं बाळ खूप जाड का दिसत नाही, बाळाचं वजनच कमी असेल का, या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा बाळ किती सशक्त, सुदृढ आणि ॲक्टिव्ह आहे हे पहा आणि बाळाचं वजन योग्य असेल याकडेच लक्ष ठेवा. वजन कमी असणं किंवा वजन अतिरिक्त असणं योग्य नाही. लहानपणापासूनच काही आरोग्यविषयक तक्रारी यामुळे निर्माण होऊ शकतात. बाळाचं वजन हे योग्यच हवं. बाळ खूप जाड, गुटगुटीत दिसावा यासाठी बाळाचं वजन वाढवण्याचा विनाकारण प्रयत्न करू नका. त्याऐवजी योग्य आहार द्या आणि बाळ सशक्त राहील याकडे लक्ष द्या. बाळाचं नवजात बाळाचं वजन कसं वाढवावं, वयानुसार बाळाचं वजन किती असावं, त्यासोबतच बाळाला वजन वाढण्यासाठी त्याचे शारीरिक तक्रारी किंवा बाळाने रात्रभर शांत सलग कसं झोपता येईल याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण Sujan Sangopan या चॅनलवर पाहू शकता. ज्या बाळाची प्रतिकारशक्ती उत्तम आहे ती मुलं कमी आजारी पडतात. बाळ जर कमी प्रमाणात आजारी पडत असेल तर बाळाचं वजन अचानक कमी होणं, बाळ आहार न घेणं असे प्रकारच घडत नाहीत. त्यामुळे बाळाची रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहावी यासाठी विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. त्यासाठी स्वच्छतेच्या, खाण्याच्या योग्य सवयी मुलांना लहानपणापासूनच लावायला हव्यात. काही पोषक आहाराने मुलांचं वजन व्यवस्थित वाढवता येतं. रोगप्रतिकारशक्तीही या पूरक आहारामुळे उत्तम राहायला मदत होते. ड्रायफ्रूट ड्रायफ्रूटमधून भरपूर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स बाळाला मिळतात. ड्रायफ्रूटला छोटा पॅकेट बडा धमाका असंही म्हटलं जातं. ड्रायफ्रूट अधिक कमी प्रमाणात जरी सेवन केले तरीही त्यातून भरपूर पोषणतत्व मिळायला मदत होते. ड्रायफ्रूट जर तुम्ही भिजवून देत असाल तर त्याचे अधिक फायदे दिसून येतात.
काजू, बदाम, अक्रोड, केशर, जायफळ, खजूर, भिजवलेले शेंगदाणे, खजूर, मनुके या गोष्टी लहान मुलांच्या आहारामध्ये नियमितपणे द्या. बाळाला बालगुटीमधूनही काजू, बदाम उगाळून दिले जातात. दोन वर्षापर्यंतच्या बाळाला ड्रायफ्रूट पावडर नियमितपणे देऊ शकता. बाळाला दोन वर्षापर्यंत पूर्ण ड्रायफ्रूट खायला देऊ नका, त्यामुळे बाळाला ठसका लागू शकतो किंवा घशात अडकण्याचा त्रासही होण्याची शक्यता जास्त असते. दोन वर्षापर्यंतच्या बाळाला फक्त ड्रायफ्रूट पावडर किंवा बालगुटीमधूनच ड्रायफ्रूट देणं योग्य आहे. बाळाचं वजन छान वाढण्यासाठी दररोज सकाळी दोन खजूर तुपामध्ये मिक्स करून बाळाला खायला दिल्याने वजन छान वाढायला मदत होते. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. नऊ महिन्यानंतरच्या बाळाला आहारामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ देता येतात. दुधाच्या पदार्थांमधून प्रोटीन, कॅल्शियम, फॅट भरपूर मिळतं. दूध, लोणी, पनीर, दही, ताक असे पदार्थ आहारामध्ये नियमितपणे द्या. दही पचन सुधारण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी मदत करतं. अंडी व चिकन. अंडी फॅट, प्रोटीन आणि ओमेगा थ्रीचा खूप चांगला स्रोत असतात. त्यामुळे अंडी आणि चिकन सूप लहान बाळाच्या आहारामध्ये नियमितपणे देऊ शकता. एक वर्षानंतर बाळाला हे पदार्थ व्यवस्थित मॅश करून थोड्या प्रमाणात खायला देऊ शकता. त्यातूनही भरपूर पोषणतत्व बाळाला मिळायला मदत होते आणि वजन छान वाढतं. प्रतिकारशक्ती वाढायलाही या पदार्थांमुळे मदत होते. बाळाला फळांमधून भरपूर पोषणतत्व मिळतात. विटॅमिन्स आणि मिनरल्स याचा उत्तम स्रोत म्हणजे फळं. त्यातून फायबरही चांगल्या प्रमाणात मिळतं. मुख्यत्वे आंबा, केळी, पपई ही फळं बाळाचं वजन वाढवण्यासाठी मदत करतात. लहान मुलांच्या आहारामध्ये नियमितपणे फळं देऊ शकता. सहा महिन्यानंतरच्या बाळाला आहारामध्ये फळ देऊ शकता. फळ व्यवस्थित मॅश करून द्या. शक्यतो ऊन असताना द्या. मग संध्याकाळी बाळाला फळ देत असाल तर त्यामुळे कफ वाढण्याची शक्यता जास्त असते. सगळे पदार्थ पौष्टिक आहेत आणि त्यांनी वजन वाढतं, म्हणून त्याचा अतिरेक होऊ देऊ नका. अन्यथा त्यामुळे बाळाचं वजन अतिरिक्त वाढू शकतो. पचनावरतीही त्याचा ताण येऊ शकतो आणि बाळाला त्रास होण्याची शक्यता जास्त असते. शरीराची झीज भरून काढण्यासाठी आणि शरीर बांधणीसाठी शरीरामध्ये नियमितपणे पुरेशा प्रमाणात प्रोटीन मिळणं गरजेचं असतं. डाळी, कडधान्य, चिकन, मटण, अंडी बाळाच्या आहारामध्ये नियमित द्या. आहारात प्रोटीनचा समावेश असेल तर बाळाचे मसल्स मजबूत होतात, वजन उत्तम वाढते, प्रतिकारशक्ती चांगली राहण्यासाठीही मदत होते. गहू, नाचणी, ज्वारी, तांदूळ यामधून कार्बोहायड्रेट चांगल्या पद्धतीने मिळतात. एक पोटभरीचा आहार जर तुम्हाला द्यायचा असेल तर आहारामध्ये कार्बोहायड्रेट नियमित द्यायला हवे. धान्य मोड आणून सत्व बनवून दिले तर त्याचे अधिक फायदे बाळाला होतात. त्यामुळे नियमितपणे बाळाच्या आहारामध्ये धान्य येतील याकडे लक्ष द्या. बाळासाठी हे वेगवेगळे सेरेलॅक आणि नाचणी सत्व कसं बनवावं याच्याही रेसिपीज आपण sujansangopan या चॅनलवर पाहू शकता. वरती दिलेल्या आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाळासाठी खिमटी किंवा बाळाचा आहार ही लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओज सविस्तररित्या पाहू शकता.
बाळाला नियमितपणे बालगुटी दिल्याचेही भरपूर फायदे आहेत. सामान्यपणे बाळांमध्ये दिसून येणारे कोणतेही त्रास बाळाला बालगुटी नियमित दिल्यामुळे होत नाहीत. बालगुटीमुळे बाळाची प्रतिकारशक्ती वाढते, पचनशक्ती चांगली राहते, भूक व्यवस्थित लागते, झोप शांत होते. त्यामुळे दीड महिन्यानंतर सशक्त सुदृढ बाळाला नियमितपणे बालगुटी दिल्याचे फायदे होतात. बाळ दीड महिन्यानंतर काही कारणाने बालगुटी देऊ शकत नसाल तर सहा महिन्यानंतर बाळाला बालगुटी देऊ शकता. बाळाला सहा महिन्यानंतर नियमितपणे सुवर्णजलही देऊ शकता. सुवर्णजलामध्ये भरपूर फायदे बाळाला होतात. बाळाच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी सुवर्णजल फायदेशीर ठरतं. बाळासाठी बालगुटी आणि सुवर्णजल कसं बनवावं याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण sujansangopan या चॅनलवर पाहू शकता. मध, गूळ, शतावरी, खोबरे, शेंगदाणे, जवस, खसखस, बडीशेप, धणे जिरेपूड, तीळ या पदार्थांचा आहार बनवताना आवर्जून वापर करा. हे पदार्थ बाळासाठी पौष्टिक असतात आणि त्यामुळे बरेचसे फायदे बाळाला होतात. बाळाचं पचन सुधारण्यासाठी आणि बरीचशी पोषणतत्व यातून मिळण्यासाठी, बाळाचं वजन वाढवण्यासाठी हे सगळे पदार्थ मदत करतात. संतुलित पौष्टिक आहार योग्य प्रमाणात बाळाला देत असाल तर बाळ सशक्त, सुदृढ, उत्तम वजनाचा राहतो. बाळाची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते. बाळ सतत आजारी पडत नाही, त्यामुळे निरोगी राहण्यासाठी मदत होते आणि त्यामुळेच बाळाचं वजनही छान वाढतं. बाळाने शारीरिक खेळ खेळणंही गरजेचं असतं. बाळ जेवढं जास्त खेळेल तेवढं त्याचं पचन सुधारेल, झोप शांत येईल आणि भूकही व्यवस्थित लागायला मदत होईल. त्यामुळे आहार व्यवस्थित पचन होऊन पुढच्या वेळेला आहार व्यवस्थित घेऊ शकतं. त्यामुळे बाळाची शारीरिक हालचाल व्यवस्थित होणं गरजेचं आहे. त्यासोबतच बाळाला नियमितपणे हलके व्यायाम करून घेणं, नियमितपणे मसाज करणं यामुळेही बाळाचं शरीरातील रक्ताभिसरण उत्तम राहतं, बाळाला झोप शांत येते आणि भूक वाढायलाही मदत होते. संतुलित आहार, पुरेशी विश्रांती आणि बाळाने खूप चांगलं खेळत असेल तर बाळाचं वजन उत्तम वाढायला मदत होईल आणि आपलं बाळही उत्तम वजनाचा, सशक्त, सुदृढ, छान रोगप्रतिकारशक्ती असणारा बनायला नक्कीच मदत होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. बाळाला हे सगळे पदार्थ आहारामध्ये संतुलित पद्धतीने कशा पद्धतीने घेता येतील त्याबद्दलच्या रेसिपीजही आपण sujansangopan या चॅनलवर पाहू शकता. आणखीनही बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.